श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक एकवीस ऑगस्ट.
श्रीराम
श्रीराम जय राम जय जय राम. सुख स्वतःवरच अवलंबून आहे.
राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. सुख स्वतःवरच अवलंबून आहे. सुखाचा उगम आपल्यातच आहे, ते जगाकडून मिळत नसते. मनुष्य जगाकडून सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण ते त्याला मिळत नाही. याचे कारण असे की सुख बाहेरून मिळवायचे नसून स्वतःकडून मिळवायचे असते. आपण आहोत तिथपर्यंत जग आहे अशा अर्थाची म्हण आहे. जगाचे अस्तित्व आपल्या अस्तित्वावर अवलंबून असते. समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटण दाबल्यावर लागतात, पण जर का त्या विजेच्या उगमाच्याच ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटण दाबून दिवे लागणार नाहीत. फार काय, पण घरातील दिव्याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरीही मूळ ठिकाणच्या बिघाडाची दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग होत नाही. त्याचप्रमाणे आपल्या स्वतःमध्येच सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सुख मिळणार नाही. समुद्र सर्व पृथ्वीच्या पाठीवर दूरवर पसरलेला आहे, पण असे कधी झाले आहे का की अमुक एका ठिकाणचे पाणी कमी खारट आहे? तसे जगात कुठेही गेले तरी सुखाच्या बाबतीत अनुभव सारखाच येणार. म्हणजेच सुख जगावर अवलंबून नसून स्वतःवरच अवलंबून आहे. त्याला उपाय म्हणजे स्वतःचीच सुधारणा करणे हा आहे. आता ही सुधारणा कशी करायची? ईश्वराने मनुष्याला बरे वाईट जाणण्याची बुद्धी दिलेली आहे, ती इतर प्राण्यांना नाही. त्या बुद्धीचा पुरेपूर उपयोग करून आपण वाईट गोष्टी करण्याचे टाळावे आणि चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. वाईट गोष्टी टाळणे प्रत्येकाला शक्य आहे, कारण त्यात कृती न करणे एवढेच काम असते आणि ते कृती करण्यापेक्षा केव्हाही सोपेच.
चांगल्या गोष्टी सर्वांनाच करता येतील असे नाही. सारांश, सुखी होण्याचा मार्ग म्हणजे वाईट गोष्टी करण्याचे विचाराने टाळावे आणि चांगल्या गोष्टी शक्यतेनुसार करीत राहाव्यात. आणि हे सर्व करताना सर्व काळ भगवंताचे चिंतन करावे. असे केल्याने सुख मिळेल. जगाकडून सुख मिळेल ही कल्पनाच चुकीची आहे. तुझे आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलासी. आपण स्वतः जगासारखे वागत नाही किंवा भगवंतासारखेही वागत नाही, मग जगाने आपल्यासारखे वागावे असे आपण का म्हणावे? गीतेमध्ये भगवान सांगतात की मन हे मीच आहे. भगवंता वाचून मनाची तयारी होणार नाही. म्हणून आपण भगवंताला घट्ट धरावे आणि मग समाधानात राहावे. भगवंताचे सदा सर्वकाळ स्मरण ठेवावे आणि वृत्ती स्थिर राखावी. वृत्ती स्थिर झाली की त्याच्या मागोमाग समाधान येतेच येते. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपलं खरं सुख हे कशावर अवलंबून आहे याविषयी आपल्याला छानपणे सांगतायत. महाराज म्हणतात की तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. याप्रमाणे आपण वागत असतो. खरं सुख हे आपल्यातच दडलेलं आहे, पण आपण ते बाह्य जगताकडून मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि इथेच आपली फसवणूक होते. कारण मुळात जग हे नश्वर आहे, मिथ्या आहे आणि अशा नश्वर गोष्टीतून सुख कायमस्वरूपी आपल्याला मिळणं शक्य नाही. आणि जसं गीतेत भगवंत सांगतात की खरं सुख मीच आहे, खरं मन मीच आहे आणि आपल्या या मनातच आपलं खरं सुख, आपला आनंद दडलेला आहे. आणि त्यामुळे आपण बाह्य जगतातून हे सुख समाधान मिळवण्याचा प्रयत्न केला तर अर्थातच ते व्यर्थ ठरणार आहे. आणि म्हणून आपण स्वतःमध्ये काय सुधारणा करू शकू इथून सुरुवात करायला हवी. आपण जर जगाच्या अपेक्षेप्रमाणे वागत नाही, भगवंताच्या अपेक्षेप्रमाणेही वागत नाही, तर मग त्यांनी आपल्या अपेक्षेनुसार इच्छेनुसार वागावं ही खरं तर अपेक्षा ठेवणंच चुकीचं आहे. म्हणून माझं काय चुकतं आहे, माझ्यात काय सुधारणा होणं गरजेचं आहे याचा आपण अभ्यास करावा आणि त्यानुसार आपलं वर्तन सुधारावं. आणि त्यासाठी अर्थातच आवश्यक आहे ते आपण स्वतः काय करायला हवं. महाराज म्हणतात की आपल्याला भगवंताने बुद्धी दिलेली आहे आणि या बुद्धीच्या जोरावर आपण चांगलं वाईट याच्यात फरक निश्चितच करू शकतो. त्यामुळे आपण वाईट गोष्टी करणं टाळाव्यात आणि चांगलं जितकं शक्य होईल तितकं करण्याचा प्रयत्न करावा आणि या अन्वयेच आपण आपल्या आयुष्यातलं खरं समाधान प्राप्त करू शकू. आणि हे सारं काही करताना अर्थातच भगवंताचा सहवास कायम ठेवावा, त्याचं नित्य स्मरण चिंतन करावं, नामस्मरण करावं आणि सर्व ठाई भगवंतच पाहावा आणि याद्वारेच आपल्या आयुष्यातलं जे खरं सुख समाधान आहे ते प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा.
कारण भगवंताच्या स्मरणानेच आपली वृत्ती स्थिर होऊ शकते आणि प्रपंचातले जे विकार आहेत, विषय वासना आहेत, तिथून हटून ती भगवंताकडे आपण वळवू शकतो आणि आपल्या आयुष्यात समाधान प्राप्त करू शकतो. आणि महाराज हेही सांगतात की भगवंताची खरी कृपा ही आपल्याला काय हवंय हे देण्यात नसून आहे त्या परिस्थितीत आपलं समाधान चिरंतन टिकून राहणं यामध्ये आहे. अशी ही भगवंताची कृपा तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुने दिलेल्या नामाने लाभो ही त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.